नमस्कार, मी सारिका आणि छोटी <laughs> नमस्कार, मी सारिका आणि Sarika's Lifestyle सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. नथ नेकलेस बघा, माझ्या गळ्यामध्ये नथ नेकलेस किती सुंदर दिसत आहे. नथ नेकलेस कुणाला घ्यायचा आहे का? त्याच्यावर आपण ऑफर ठेवायची आहे का? 1 ग्रॅम ज्वेलरी किंवा छोटे छोटे नेकलेसेस जे आहेत त्याच्यावर धमाकेदार ऑफर ठेवायची आहे का? यासाठी सगळ्यांच्या कमेंट पाहिजेत मला की ताई धमाकेदार ऑफर नेकलेसवर, गंठण काय जे आहे आपल्याकडं त्याच्यावर ठेव म्हणून. तर आपण एकदा परत ऑफर घेऊया दागिन्यांवरती. तर चला आज पुन्हा एकदा घेऊन आले आहे मी RJ special एक स्टोरी, ती सुद्धा सत्य कहाणी जी आपल्याला व्हॉट्सअपवर पाठवली आहे आपल्याच एका मैत्रिणीनं किंवा आपल्या एका मुलीनं म्हटलं तरीही चालेल. कालच्याप्रमाणेच आज मी परत एकदा सांगते सगळ्यांना की या कोणत्याही स्टोरीचे हे माझ्या घराशी निगडीत लावू नका. का तर या ज्या आपली तुम्हाला सुद्धा काही ना काही आयुष्यामध्ये दुःख असतील, त्याचप्रमाणे सगळ्यांना दुःख असतात आणि ती दुःख कुठं ना कुठं माणूस मोकळं करतं किंवा कुणी ना कुणी त्याला गुरु भेटतो. तसा गुरु मी कुणाचा तरी असून त्यांना मदत केलेली असती, त्यावेळी त्यांच्या त्या सक्सेस स्टोरी ते सगळे आपल्याला सांगत असतात. तर त्याचप्रमाणे एक सक्सेस स्टोरी आज आपल्याला आलेली आहे, ती तुम्हाला मी सांगणार आहे. तर फक्त प्लीज कृपया करून या सगळ्याचे अर्थ माझ्याशी जोडू नका. तुम्हाला आलेले अनुभवसुद्धा तुम्ही असे सांगू शकता. तुम्हाला नावासकट सांगायचे तर नावासकट सांगू शकता, अगर न नावाचे सांगायचे तर न नावाचे सांगू शकता. चला चटदिवशी सुरुवात करूया की या दिदीचं म्हणणं काय आहे आणि काय आपल्याला ती सांगत आहे. तर तिनं सुरुवात केली आहे की प्रिय मावशी खूप खूप नमस्कार. आम्हाला रोज सांगतेस हसत राहा, तशीच तू पण हसत राहा आणि कायम सुखी राहा. मावशी तू खूप छान दिसते, मला खूप आवडते आणि मी गेले 2 वर्ष तुझे सर्व व्हिडिओ फॉलो करत आहे. एक दिवस काय घडलं आणि माझ्या आयुष्याला कलाटणी कशी मिळाली हे मी तुला सांगत आहे. त्याबद्दल तू माझी स्टोरी तुझ्या चॅनलमार्फत बाकीच्या मुलींपर्यंत पोहोचव, म्हणजे याच चुका मुली करणार नाही. ताई तुझ्यामुळं माझं, ताई म्हणू का मावशी म्हणू का आई म्हणू, या कशातलाच फरक मला कळत नाहीये, कारण माझं सर्वस्वच तू आहेस. तरीसुद्धा मी आज तुला आईचा मान देते आणि तू माझी आई आहेस म्हणून तुला हे लेटर मी लिहित आहे. मी सॉरी, मी तुझ्या घरी लेटर नाही पाठवू शकले, तुला व्हॉट्सअपला एवढा मोठा मेसेज करत आहे त्याबद्दल खूप खूप सॉरी. पण आई तुझ्यामुळं माझं जीवन पालटलं आणि ते काय झालं हे मी तुला सांगते. माझं लग्न झालं दीड वर्ष झालं आणि मला दिवस राहिले. दिवस राहिल्यावर डिलेवरीसाठी मी नवव्या महिन्यात मी माझ्या आईवडिलांकडे गेले. माझी डिलेव्हरी व्यवस्थित झाली, सगळेजण खुश होते, मला मुलगा झाला आणि मी डिलेव्हरीसाठी सव्वा महिना, 2 महिने, 3 महिने आईकडे राहावं असा हट्ट केला. माझ्या सासूबाई म्हणाल्या, सव्वा महिना झाला आहे, आपलं बाळ घेऊन आपल्या घरी ये. पण मला माझ्या मम्मीनं सोडलं नाही आणि ती म्हटली 3 महिने तरी पोरीला इथं राहू दे, कारण तुमच्या घरी खूप काम असतं. त्याच्यामुळं मी 3 महिने इथंच राहिले आणि नंतर मोठ्या माणसांमध्ये काहीतरी वाद झाले. माझ्या सासूबाई आणि माझी मम्मी यांच्यामध्ये काहीतरी वाद झाले आणि त्याच्यानंतर आमची नाती फिसकळत गेली ना. त्याच्यानंतर माझ्या पतींनी, मी इथं सांगू शकत, इथं मी नाही सांगू शकत तुम्हाला, तिनं स्टोरी लिहिली सगळी काय वाद झाले. तर या 6 महिन्यांमध्ये एवढे वाद झाले की माझे पती मला फोन करायचे बंद झाले, माझी सासू मला फोन करायच्या बंद झाल्या, माझे सासरे, माझी जावा मला फोन करायच्या बंद झाल्या आणि मी माझ्याच घरात, माझ्या आईच्या घरात पूर्णपणे एकटी पडले. आईला विचारलं काय झालं, कुणी काहीच सांगितलं नाही. आईनं सांगितलं ते तुला न्यायला येतील त्यावेळी तू जायचं, तोवर तू जायचं नाही. मी बाळ घेऊन दुपारभर ढसाढसा रडत होते, कारण माझी मम्मी पण वर्किंग आहे, पप्पा पण वर्किंग आहेत, त्यामुळं घरात कोणीच नसायचं. हौसे मौजेनं लग्न झालं होतं, 100 वेळा अल्बम बघायचे आणि सगळ्या सगळ्या परिवाराची आठवण काढून रडत बसायची. नवऱ्याला फोन केला, नवरा फोन उचलत नव्हता. सासूबाईंना फोन केला, सासूबाई फोन उचलत नव्हत्या. आणि शेवटी एक दिवस माझ्या हातातनं फोन पण काढून घेतला गेला, का तर मोठ्यांचा मान तू नाही राखायचा तर कुणी राखायचा असं म्हणून माझ्याकडनं फोन काढून घेतला गेला. आई, या गोष्टीमध्ये जवळजवळ वर्ष दीड वर्ष निघून गेलं. बोलता बोलता माझं बाळ 1.5 वर्षाचं झालं, पण त्याला अजूनही त्याच्या वडिलांचं तोंड माहीत नव्हतं आणि त्याला त्याच्या वडिलांची, आजीची कुणाची माया मिळत नव्हती. आई, आज हे सांगताना मला तुला खूप रडायला येतंय, खूप वाईट वाटतंय, पण माझ्या जीवनात बदल कुठनं झाला हे मला तुला सांगायचं आहे. 1.5 वर्षानंतर माझ्या भावाचं लग्न ठरलं, नवी नवरी घरात आली, नवी बहिणी घरात आली आणि माझं सगळं संपलं. सगळ्यांचं लक्ष वहिनीवर असायचं आणि मी मात्र माझ्या पोराला घेऊन कुठंतरी कोपऱ्यात बसलेली असायची आणि जी ती वहिनीच्या माहेरची लोकं यायची ती सगळेजण मला टोमणे द्यायची किंवा काहीतरी म्हणायची की ही पोरगी का नांदत नाहीये एवढी छोट्याशा बाळाला घेऊन. त्याच्यावर मम्मीचं एकच उत्तर असायचं, तिकडची माणसं चांगली नाहीत म्हणून आम्ही आमच्या पोरीला इथंच ठेवून घेतली आहे. आई, मी खूप ढसाढसा रडायची, पण याच ह्याच्यामध्ये एकदा मला मला तुमचा व्हिडिओ दिसला. एकदाच मला तुमचा व्हिडिओ दिसला माझ्या वहिनीच्या फोनवर. वहिनी व्हिडिओ चालू होता, स्त्रियांनी कसे वागावे, स्त्रियांनी कसे वागावे हा व्हिडिओ ऐकल्यावर माझ्या डोक्यामध्ये प्रकाश पडला की स्त्रियांनी असं वागायचं असतं आणि मी यातलं काहीच वागत नव्हते. त्यामुळं माझं आणि माझ्या घरी मला सगळ्यांचं जमत नव्हतं. माझ्या नंतर हे लक्षात आलं की आपण आपल्या छोट्या छोट्या गोष्टींच्या तक्रारी आपल्या आईपर्यंत नेल्या आणि ही माणसं भांडणं मोठ्या माणसांपर्यंत पोहोचली. चार कामं केल्यानं किंवा लवकर उठल्यानं काही फरक पडत नाही, हाच संसार असतो हे कळायला आई मला 3 वर्ष गेली जेव्हा तुझा व्हिडिओ मी पाहिला. त्याच्यानंतर तुझा प्रत्येक व्हिडिओ पाहणं आणि तुझ्याच आवाजाकडे बघून सगळं काही ऐकणं हा माझा एक दुपारचा छंदच झाला. माझी वहिनी पण वर्किंग होती म्हणून पुन्हा एकदा मीच घरात होते आणि याच कालावधीमध्ये वहिनीलाही दिवस राहिले आणि तिलाही मुलगा झाला. मी माझ्या माहेरात अशी 4 वर्ष काढली, पण गेल्या 1 ते 1.5 महिना पूर्वी तू जो व्हिडिओ टाकला होतास की मुली सासरी जाणाऱ्या मुलींनी कसे वागावे याबद्दलची तुझी माहिती दिली होतीस की असं करू नका, मोठ्यांच्या भांडणामध्ये पडू नका आणि स्वतः स्वतः पुढाकार घ्या. मी तुझ्याशी रेकॉर्डिंगवर बोलले त्यावेळी तू सांगितलंस बाळा स्वतः पुढाकार घे आणि तुझी तू बाळ उचलून निघून जा. आणि मी कुठनं तरी चंग बांधला आणि आपलं आपण जायचं ठरवलं. मी मम्मीला सांगितलं, मम्मी मला सोडायला ये, मला असं असं जायचं, या ताईचा व्हिडिओ बघ की या काय सांगत आहेत आणि हे खरं आहे, स्त्रियांनी कसं वागावं हे तू मला कधी शिकवलं नाहीस, त्यामुळं मी कधी शिकले नाही आणि मी तिथं तशी वागले नाही, म्हणून आज माझ्या संसाराचं वाटोळं झालेलं आहे. पण मी आता कोणाचं काही ऐकणार नाही, मी आणि माझं बाळ मी माझ्या नवऱ्याकडे जाणार आहे. त्यावेळी माझी आई, आजी, वडील, आजूबाजूचा परिसर या सगळ्यांनी मला हे सांगितलं की मनानं जाऊ नकोस, ती लोकं तुला घरात घेणार नाहीत आणि तू कुठं जाशील, ना सासरची राहशील ना माहेरची राहशील. पण आई मला यावेळी सगळं काही कळलं होतं की भाऊजाई घरात आल्यापासनं माझं अस्तित्वच तिथलं संपलं होतं. त्यामुळं मला हे कळायला लागलं होतं की भाऊजाई माझ्यावर दादागिरी करते किंवा भाऊजाई माझं घर आहे म्हणते, तू तुझ्या घरी जा. अशा अनेक वेळा सुटकळ वाद आमचे व्हायचे आणि त्या वादात मला दरवेळी तू तुझ्या घरी जा हे शब्द वापरले जायचे. त्यावेळी मी ढसाढसा रडायचे. पण एक दिवस तुझा व्हिडिओ ऐकला आणि मी मनाशी चंग बांधला की आता काहीही होऊ दे पण आपण आपल्या घरी जायचं. आपल्याला घरातल्यांनी घरात घेऊ न घेऊ, पोरगं त्यांच्या दारात सोडायचं आणि आपल्या जीवाचं आपण काहीही करून घ्यायचं, या प्रकारचे विचार माझ्या मनामध्ये यायला लागले. सगळ्यांनी मला सांगितलं की इथून जर गेलीस तर तू आमच्यासाठी कायमची मेलीस, माहेरची दारं तुला कायमची बंद झाली, पुन्हा आमच्या घरी येऊ नको. मी ठीक आहे म्हणाले, ओम साईराम म्हणाले, ताई तुझ्याकडे बघून तुला नमस्कार केला, मनामध्ये तुझी वाक्य घोळत होती तशी वाक्य धरून मी माझ्या घरी गेले, माझ्या सासरी गेले. पण ताई आश्चर्य, तुलाही वाचताना रडू येईल आणि मलाही सांगताना खूप रडू येत आहे की माझ्या सासूनं माझा आणि माझ्या बाळाचा एवढा मोठा सत्कार करून आम्हाला घरात घेतलं, जणू काय मी नवी नवरी आहे आणि बाळ त्यांचं आहे. एवढ्या आनंदानं माझी आई घरा शेजारी पाजारी सगळ्यांना बोलावून सांगत होती की माझी सून आली आहे, माझा नातू आला.
आणि माझ्या घरी मी गेले, तुझं ऐकून मी माझ्या घरी गेले, याबद्दल मला खूप अभिमान आहे की मी तुझं ऐकून माझ्या घरी गेले आणि आज मी खूप सुखात आहे. मी माझी सासूबाई, माझ्या नंदाबाई आणि माझे सासरे, माझे मिस्टर, आम्ही सगळेजण तुझे व्हिडिओ बघत असतो. आणि आई, आता माझं बाळसुद्धा बोलायला लागलं आहे. छोटीशी आशा आजी अजून आली नाही का म्हणून, आणि तोही सगळं बोलतो. त्याला आपण काही म्हटलं की तो हसत राहा म्हणतो. आणि आमच्या घरात तुझे शब्द हे वारंवार ऐकायला येऊन येऊन माझ्या ज्या चुका होत्या त्या सगळ्या मी बदलल्या. आज स्त्रियांनी कसे वागावे हा व्हिडिओ प्रत्येक मुलीनं, प्रत्येक स्त्रीनं बघण्याजोगा आहे ताई, आणि आयुष्यात बदल घडून घेण्याजोगा आहे. छोट्या छोट्या गोष्टींनी कसे संसार मोडतात ह्याचं हे मोठं उदाहरण मी स्वतः आहे. काल लाईव्हमध्ये मी ऐकलं की लोक तुला बोलतात, पण असं करू नका. ताईला आणि माझ्या आईला कुणी काही बोलू नका, कारण ती सांगती ती प्रत्येक गोष्ट खरी आहे, तिच्यापाशी अनुभवाची जोड आहे, म्हणून ती आपल्याला योग्य मार्ग दाखवती. तर या प्रकारे मी माझ्या घरी आज माझ्या आईमुळं, तुमच्या ताईमुळं आणि छोटीशी आशामुळं एकदम खुश आणि समाधानी आहे. तर बघा, एवढी मोठी चिठ्ठी कोण म्हणजे आज ती माझ्या डोळ्यापुढं आत्ता पडली ऑफिसवर आल्यावर, म्हणून मी तुम्हाला म्हटलं चला आज हेच तिचंच दाखवावं. तिनं सांगितलंय माझं नाव सांगा, सगळं सांगा, पण ते योग्य नाही आहे तिच्या संसारासाठी, त्यामुळे आपण ते नाही सांगत आहे. पण या प्रकारामध्ये जे कुणी खरंच अडकलं असेल त्यांनी आपले आपले मार्ग निवडा, स्वतःची सत्सत विवेक बुद्धीला जागं करा. नवरात्र आहे, स्वतःमधल्या स्त्रीला जागं करा, स्वतःमध्ये जे आपल्याला सौभाग्य मिळालंय, जो नवरा मिळालेला आहे त्याच्याबद्दल जागरूक व्हा आणि असं काही करू नका. दुसरी गोष्ट परत एकदा सांगते की कोणतीही स्टोरी आणि एकही कमेंट मला माझ्याबद्दल, माझ्या अनुश्रीबद्दल, माझ्या बहिणीबद्दल आली नाही पाहिजे, हे लक्षात ठेवा. ज्या दुःखी मुली आहेत, ज्या दुःखी महिला आहेत, त्यांना मदत करणं, त्यांना दोन शब्द समजावून सांगणं हे माझं काम आहे आणि मी ते करत आहे. तुम्हालाही कुणाला जर तुमची लाईफ स्टोरी सांगायची असेल तर जरूर तुम्ही मला रेकॉर्डिंग मेसेज करू शकता किंवा टाईप करून तुम्ही मोबाईलला पाठवू शकता. तर मी तुमची पण स्टोरी सांगेल की ज्यामुळं जगाचा उद्धार होईल, कुणाचा तरी संसार चांगला होईल किंवा अजून बऱ्याच गोष्टी आहेत, बऱ्याच एक संसार आणि नवरा घेऊन नाही बसत आहे, खूप गोष्टी आहेत. कुणाला अपंग मुलं जन्माला आली आहेत, कुणाची मुलं पीत आहेत, त्याच्यातनं कसा फरक झाला, कशातनं काय काय झालं, कोणत्या क्रिस्टलनं काय झालं, अशा अनेक स्टोऱ्या माझ्याकडे आहेत. तर आपण त्या कधी ना मधी मला वेळ मिळेल त्यावेळी एकमेकांशी शेअर करूया. कशी वाटली आजची स्टोरी किंवा तिची स्टोरी हे सगळ्यांनी मला सांगा. बोलताना जर माझ्याकडनं काही चूक झाली असेल तर मनापासून सॉरी. तर चला परत भेटूया. आणि हा, सगळ्यांना जर नथ नेकलेस हे या सगळ्यावर ऑफर हवी असेल तर भरपूर साऱ्या कमेंट करा. आपण सोमवारपर्यंत आपली खाती वगैरे सगळं क्लिअर व्यवस्थित होईल. एखाद्या वेळेस आता बँकेत गेल्यावर मला कळेल काय झालं आहे ते. आणि पेमेंट तुमचं व्यवस्थित होईल, म्हणजे तुम्हालाही जे घ्यायचा आनंद असतो तो पेमेंट होत नाही म्हणून तुमचा जातो. तर मी परत एकदा तुमच्यासाठी तासभर बडबड करायला तयार आहे, परत एकदा क्रिस्टलचा लाईव्ह घ्यायला तयार आहे. तर फक्त पण तो लाईव्ह असेल दुपारचा, कारण संध्याकाळी माझे क्लासेस असतात, त्यामुळे तुम्ही पण थोडंसं समजून घ्या की 7ला क्लास चालू होत आहेत, ते 1-1:30 पर्यंत क्लास असतात आणि पुढं मला रेकीला असतं, त्याच्यामुळे मला झोप मिळत नाहीये. त्यामुळं रात्रीचा लाईव्ह घेण्यापेक्षा ऑफिसवरच लाईव्ह घेतलेला मला परवडतो. दुपारी 1 वाजता वगैरे तो लाईव्ह मला घ्यायला जमेल, म्हणजे 2 पर्यंत तो लाईव्ह होईल आणि परत माझी कामं सगळी सुरळीत होतील. कुणीही घाई करू नका, कुणी पॅनिक होऊ नका की माझ्या ऑर्डरी पोचत नाही म्हणून. विश्वास, श्रद्धा आणि सबुरी अतिशय महत्त्वाची आहे सगळ्यांच्या बाबतीत. तर विश्वास ठेवा, थोडंसं उशिरा मिळेल, पण ताई अशी चीज आहे की ती कधी कुणाचा रुपया खात नाही आणि माझा खाल्ला असेल त्यांना पचत नाही. या प्रकारची स्त्री मी आहे, कारण मी हरामचा पैसा कधीही खात नाही आणि हरामी जे माझा पैसा खातात त्यांना कधी मी पुरू देत नाही. कारण मनातनंच माझ्या निघतं की शिकवलंय कुणी आपल्याला, आपल्या आईवडिलांनी शिकवले. माझ्या आईवडिलांनी मला एकच शिकवलंय, कष्टाचा पैसा सोडायचा नाही आणि हरामचा पैसा खायचा नाही. त्यामुळे लहानपणापासून मी याच ह्यानं तयार झालेली आहे आणि मी अशीच डॅशिंग आहे. मी अशी मुळमुळी रडकी वगैरे नाहीच आहे. मी जी आहे ती तुम्हाला दाखवते म्हणून तुम्हाला आवडते. तर हेच माझा स्वभाव, हेच सगळं कायम राहील. त्यामुळं सगळ्यांनी वाट बघा. मी खूप लवकर कामाला सुरुवात केली आहे यावेळी, की मलाच वेळ नाही आहे दिवाळी तुमच्यापर्यंत काही पोचवायला. त्यामुळे दिवाळीच्या आधी सगळ्यांचं सगळं पोचेल. पोटलीच्या ग्रुपचा व्हिडिओ दुपारपर्यंत किंवा उद्या सकाळपर्यंत तुमच्यापाशी पोचेल. पंचमीला कुंकुमार्जन करून मोठ्या पोटल्या सगळ्या इथनं डिस्पॅच होणार आहेत आणि मग तुम्हाला कळेल की त्या पोटलीमध्ये काय काय आहे. तर चला, अजून कुणाला 2500च्या पोटल्या बुक करायच्या असतील, पेमेंट होत असेल तर करा. नसेल माझ्या दोन्ही नंबरवर पेमेंट होत तर दाजींच्या नंबरवर पेमेंट करा. तेही मला सांगतात कुणाचं पेमेंट, त्यांचा स्क्रीनशॉट आपल्या छोटीशी आशाला पाठवा, म्हणजे काही प्रॉब्लेम येत नाही. आज कोणत्याही प्रकारचा लाईव्ह नाहीये म्हणून इथं एवढी बडबड केली. तर चला आता परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.